रा <laughs> <laughs> आराध्यदैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या पत्रकार परिषदेची सुरुवात करत आहे माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधव व सर्व समाज बांधवांच्या बाबतीमध्ये आज मी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आपल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी जो काय हा एक वर्षभर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं या ठिकाणी चालू आहे मग नेमकं आरक्षण कोणत्या पद्धतीने असावं मग त्या आरक्षण ओबीसी मधून असावं ते आरक्षण सगळे बाबतीमध्ये असावं ते आरक्षण कुणबी दाखल्याच्या बाबतीमध्ये हो। असावं हे दाख आरक्षण एसीबीसीच्या माध्यमातून असावं हो। ते आरक्षण माध्यमातून असावं सातत्यानं ह्याच्यावरती एकमत होत नाही आणि ह्याच्यावरती सातत्याने वेगळी वेगळी भूमिका या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्ष या ठिकाणी मांडतो मी आज या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा म्हणून या ठिकाणी बोलत नाही आणि कृपया माझ्याबद्दल काही जणांनी बोलताना व्यवस्थित बोलावं मी ज्यावेळेस मराठा समाजाची भूमिका मांडतो किंवा ज्यावेळेस प्रामाणिक महाराष्ट्राच्या हिताची भूमिका मांडतो त्यावेळेस मी कुठल्या पक्षाचा आणि ने कुठल्या नेत्याचा समर्थक किंवा काही हस्त होऊ शकत नाही नाही मला सुरुवातीला या ठिकाणी माझ्या पहिल्यांदा तर माझ्या मराठा बांधवांना बंधोबिनी नम्रतेची विनंती करायची सुरुवातीला राजेंद्र विठ्ठल राऊत या नावाचा जो मावळा आहे तो शिव छत्रपती शिवरायांचा मावळा आहे हे फक्त घरी धारावं अशी नम्रपणाने मी <प्राविणा> या ठिकाणी राजकारण आमच्या विरोधातला गट एका पक्षामध्ये तर आम्हाला दुसऱ्या पक्षामध्ये राजकारण करावं लागतं आणि तालुकाच्या विकासा कामाकरता करता मी असंख्य नेत्यांबरोबर माझी जवळीक आहे त्यातली त्यात माझं ज्यांना काम आवडतं किंवा माझा आवडतो त्या मला देशमुख साहेब असतील त्यावेळेस मुंडे साहेब असतील नारायण राणे साहेब असतील पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील अशोकराव चव्हाण साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील फडोली साहेब असतील दादा असतील या सगळ्यांनीच पाटील असतील या सगळ्यांनीच असं काही आणखी मंत्रिमंडळातले सिनियर मंडळी माझा ऍक्टिव्हना किंवा काम बघून किंवा माझी वागणूक बघून सगळ्यांनीच मला या तालुक्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली हा पहिल्यांदा संभ्रम टाका आम्ही काय सुपारीवाली नाही आम्हाला छत्रपती शिवरायांनी जेवढं दिलेलं आहे पूर्वीच्या काळात कि बार्शी तालुकाच आम्हाला या ठिकाणी जागिरी म्हणून दिलेली होती राऊतांना आणि त्या राऊतला मी त्याच्यामुळं पहिले चार जमिनी आमच्या कमी जर झाल्या तरी आमच्या आमच्या सिटीबाडीवरती शहरातले जे आमचं आमचं पोट दोन टाइम खाऊन पिऊन आणि सुकेला आम्हाला काय कशाची दहा पैशाची अपेक्षा नाही आमच्या आमच्या उद्योगावरती आम्ही खबीर आहे पहिल्यांदा मी स्पष्टीकरण या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी मी एक जबाबदार या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा सदस्य या नात्याने या ठिकाणी नम्रपणे विधानसभा अध्यक्षाला विनंती करतोय माझ्या पत्राच्या माध्यमातून विषय माननीय मिलिंद नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई विषय मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवणे बाबत हा माझा विषय असणारा विधानसभा अध्यक्षांकड कर, मी मागणी करतोय त्यामध्ये मी असा मजकूर विनंतीपूर्वक केलेला आहे महोदय वरील विषयांना विनंती करीतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षण संदर्भात विविध मागण्या समोर येत आहे त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण ही मागणी होत आहे त्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण चालू असून त्यामुळं ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही एकमेकाच्या जा सुखदुखात जायचे नाही हॉटेल पाणटंपरी दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या दुकानात माल खरेदी करायचे नाही असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहे प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदारांनी आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावी ज्या मराठा बांधवांना ओबीसी तून आरक्षण व्हावे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना ओबीसीतील ओबीसी तून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसी तून नको असेल तर शासनाला तसे कळवावे अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्यात समोर मांडावी याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीने बोलवावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती दुसरा मुद्दा माझा या ठिकाणी परवा दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यावरती काय आहे पत्रकार परिषद घेण्यात आल्या समाजाच राजकारण करत असताना नेतृत्व आहे तेच करावं राजकारण करायचं असेल तर पक्ष काढावा या ठिकाणी काल तुमच्या पोटातलं हॉटावरती आलं बार्शी तालुक्यातल्या कुणाचं नाव आपण घेतलं त्यामुळं बार्शी तालुक्यातल्या शून्य जनतेला माहित आहे माझे आणखी मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं समाज समाजाच्या ठिकाणी करावा आणि आणखीन मी एक थोडा सिनियर राग येण्याचं कुठलंही कारण नाही साधा विषय मी या ठिकाणी मांडू इच्छितो एक साधा विषय या ठिकाणी मांडू इच्छितो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुद्धा दरबारामध्ये अष्ट प्रधान मंडळ होते प्रत्येक विषयावरती चर्चा होत असायची त्यामुळं या ठिकाणी माननीय पत्र द्या अतिथी या ठिकाणी बैठक आयोजित करायला लावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे जे काही सांगितलं या देशाला त्याप्रमाणे मोठ्या वकिलांची फौज त्या ठिकाणी उभा करा आणि जे कायद्यामध्ये कुठलं काय टिकणार आहे आणि कुठलं टिकणार नाही यावरती उभ्या महाराष्ट्रासमोर लाईव्ह चर्चा शासकीय सह्याद्री अतिग्रह या ठिकाणी करावी आणि मी मी म्हणणारे दिग्गज वकील त्या ठिकाणी द्यावेत त्यांनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं की त्या बाबतीमध्ये जर काय वकिलांच्या काही फी बाबत किंवा काय विषय असेल तर त्याच्या जबाबदारी घेण्याकरता आम्ही मराठा आमदार तयार आहेत अशा पद्धतीने जर पुन्हा एकदा ज्यांनी नेतृत्वात आम्ही नाव सुद्धा घेणार नाही कारण विनाकारण नाव घेतल्यानंतर किंवा त्याचे तहचे मग व्हायला वेळ लागत नाही त्यामुळं या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती आहे की या, या पद्धतीने मान्य मुख्यमंत्र्याला पत्र पाठवून चर्चेची लाड खुली करावी आपल्या माहिती आहे उभ्या महाराष्ट्राला किंवा देशाला जगाला छत्रपती शिवरायांनी सुद्धा चर्चेची लाड कधी बंद केलेली नव्हती आणि कुठलाही अहंकार समाजाच्या बाबतीमध्ये मनामध्ये कुणीही न ठेवता समाजाच्या हिताला प्राधान्य द्यावं अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी विनंती सोलेले आ र आ सोलेया मध्ये माइल चालतो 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 कायलो चॉकलेट सांग काय दुसरे सांग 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 बंद कर काय खोल पुलिटाईले पुलज ला <laughs> <laughs>

यामध्ये एक दुरुस्ती करतो थोडी या ठिकाणी टायपिंग मिस्टेक झालेली आहे विधानसभा अध्यक्ष राहुल ना, नार्वेकर ऐवजी मिलिंद नार्वेकर हे वाचण्यात आलेलं आहे आणखी त्याचा दहचामा माझ्याबद्दल होईल त्याकरता माझी दिलगिरी व्यक्त करतो महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम जनतेची या ठिकाणी माझ्या काही मिस्टकडनं ते चुकून राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष करायचं सोडून मिलिंद नार्वेकर हा शब्द आला आणि या ठिकाणी त्यांचं नाव उच्चारण्यात आलं परंतु संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेला पुन्हा एकदा नम्रतेची विनंती करतो की टाइपिंग मुळे माझ्याकडनं तो शब्द मी दिलगिरी व्यक्त करतो काल मनोर दादा सारांची पाटलांची काल पत्रकार परिषद आणि त्यामध्ये त्यांनी आवर्जून उल्लेख केला होता देवेंद्र फडणवीस यांनीच तुम्हाला एक सुपारी दिलेली आहे मराठा जाण्यासाठी तर त्या संदर्भात आपण काय स्पष्टीकरण द्या माझी त्यांना आणखी हा जुळून विनंती आहे की सुपारी म्हणजे काय नेमकं काय आम्हाला काय देवान भगवंता सगळ्या पारशीकरांना माहिती आहे काय आम्हाला देवान छत्रपती शिवरायांनी जर आमच्यावरती त्या काळामध्ये आमच्या घराण्यावरती दृष्टी केलेली असेल परंपरागत घराणं आमचं शेती वाढी त्या शेती जमीन आमच्या शहरामध्ये आल्या काय आम्हाला सुपारी काय नेमकं सुपारीचा अर्थ काय आता आम्ही काय शंभर दोनशे कोटीचा बांगला बांधला माझ्याकडे पाच पन्नास बरे गाडी आहे काय नेमकं काय आमचे छोटे मोठे शंभर सव्वाशे कोटी रुपयाचं आमचं काय लोन वगैरे काढून आमचे छोटे मोठे व्यवसाय दाळणी वगैरे काय सुपारी कशाला घेतली जाते आणि जेवढं जनतेने एवढं मोठं प्रेम दिलं आम्हाला आम्ही कुठं आमची इतर घालवायला आम्हाला एवढंच पडलं काय आम्ही कष्ट करून आम्ही मिळवू शकतो आम्हाला काय कुणाच्या सुपारीची किंवा कुणाची काय आवश्यकता घ्यायची गरज नाही आता कुणाला असेल त्याची त्याला लगला तरी माझ्या नाही मुळातच मी या ठिकाणी स्पष्टपणानं सांगू इच्छितो आपल्या पत्रकार बांधवांना आपण मध्ये माहित आहे की मी पाठिंबा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाज हा कोरोला गावाच्या भूमिके आणि राजकारणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जर पाहिलं बहुसंख्य मराठा समाज असेल तर त्या ठिकाणी ग्रामपंचायत जर असेल तर दोन्ही मराठ्याचे गट असतात गावागाव आणि दर पाच वर्षाला निवडणूक आहे ग्रामपंचायतीची निवडणूक आहे पंचायत समितीची आहे बाजार समितीची आहे जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे या निवडणुकीच्या माध्यमातून मराठा समाजाची संख्या ज्या ठिकाणी जास्त असते त्या ठिकाणी दोन प्रबल्य असे गट मराठा समाजामध्ये असतात मग आता माझ्या मार्गदर्शना केला किंवा माझ्याला सहकार्य करताना एक गट कार्यरत असतो आणि गावामध्ये आता उदाहरणार्थ कुठं ऐंशी टक्के समाज माझ्याबरोबर आहे हो वीस टक्के ज्यांना पटत नाही त्या समाजात वाद असतो तो, तो त्या बाजूला जातो कुठं सत्तर टक्के वीस टक्के तिकडे जाणार कुठं पासष्ट टक्के मायावर पस्तीस टक्के तिकडे कुठं पन्नास पन्नास टक्के असेल हे काही नैसर्गिक आहे हे कोणी थांबवू शकत नाही आणि तेच तर माझं मत आहे ना गेली एक वर्ष झालं कधी तुमच्या पत्र घर बांधवलं तर कधी मराठा समाजाच्या कुठल्या आंदोलन माणसं बिसली कधी आताच एक लाख मराठा म्हणून एक कोटी मराठा मानते मला तर आयुष्यात मी दिसलीच नाहीत माणसं कधीच मला तर मी मतदान पण केलेलं नाही आणि काय केलेलं आधी एक दोघं बाया मध्ये मी तिकडे गेली बा वेळा परंतु परंपरागत आमच्या प्रतिस्पर्धेची ही सगळी फौज आहे आणि कोणी गाड्या पाठवल्या दोनशे गाड्या पन्नास सुद्धा गाड्या नव्हत्या पन्नास गाड्या होत्या आणि किती लोक होते आपल्या सगळ्यांना माहिती सगळे पदाधिकारी होते सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते तिथं गरजवंत मराठा कुणीही नव्हतं आणि मी सुद्धा गरजवंत मराठाच्याच बाजूने लढणारा कार्यकर्ता आहे किती जरी आम्हाला त्याग करावा लागला तरी आम्ही मराठा समाजाच्या जे काही आंदोलन वगैरे त्या पहिल्यापासून आहे हा जे आहे उद्या कधी पण राहणार त्याबद्दल कुणी सांगा आमच्याबद्दल वाढवू नका Por usted, Tú visitar, no, tienes que ¿no?